महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था खरंच आहे की नाही याचाच प्रश्न उपस्थित होतोय. हे कमी की काय म्हणून पुण्याजवळील आळंदीत एका संस्थेत पाहुणा म्हणून आलेल्या नराधम तरुणानं त्या संस्थेतील लहान मुलांना त्यांच्या वासनेचा शिकार बनवत त्यांच्यावर अनैसर्गिक अत्याचार केल्याचं धक्कादायक प्रकरण उघडकीस आलंय. यामुळे प्रचंड खळबळ माजली असून पोलिसांनी अखेर त्या नराधम तरुणास अटक केली आहे. तसेच या प्रकरणी महेश मिसाळ मामा आणि त्याची बहीण अशा दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या आळंदी हद्दीतील वडगाव रस्त्याला असलेली एक संस्था आहे. त्या संस्थेत आरोपी तरुण हा पाहुणा म्हणून राहण्यास आला होता. मात्र घटना घडली त्या दिवशी शनिवारी मध्यरात्री तो तरुण त्याच संस्थेत राहणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांच्या खोलीत आला आणि त्यांच्या शेजारी झोपला. संस्थेतला पाहुणा आहे म्हणून कोणी त्याच्यावर आधी शंकाही घेतली नाही. ती मुलंही निर्धास्त झोपली होती, पण त्यानं त्यांचाच घात केला. त्या नराधम तरुणानं तेथेच शिकत असलेल्या 12 वर्षाच्या दोन तरुणांवर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केले. ही घटना उघडकीस येताच संस्थेत प्रचंड खळबळ माजली आहे. मात्र संस्थेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी या गुन्ह्याला वाचा फोडण्याचं ठरवलं आणि आळंदी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत त्या नराधमाविरोधात तक्रार नोंदवली. त्यानुसार आळंदी पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपी महेश याला बेड्या ठोकून अटक केली आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.